shabana Azmi ही तिच्या अभिनयासोबतच तिच्या फेमिनिझमसाठी ओळखली जाते. ती तिच्या धर्मावर अनेक विचार पूर्णतः मोकळेपणाने मांडताना दिसते आणि त्यामुळे ती ट्रोल तर होतेच, पण अनेक कॉन्ट्रोवर्सीज सुद्धा होताना दिसतात. shabana Azmi ही बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री तर आहेच, पण त्याचबरोबर सध्या सोशल मीडियावर ती सोशल मुद्द्यांवरून बोलत असताना अनेकदा ट्रोल होते. दोन हजार सतरामध्ये असंच तिने एक ट्विट केलं होतं, ज्यामध्ये तिनं लिहिलं होतं की इस्लाममध्ये लग्न जी होतात किंवा ज्या जोड्या बनतात त्या स्वर्गातून बनल्या जात नाही, हे फक्त कॉन्ट्रॅक्ट आहे आणि त्यामुळे आम्हाला एक नवीन कॉन्ट्रॅक्ट असणं गरजेचं आहे की ज्यामध्ये चांगल्या पद्धतीने क्लॉज लिहिले असतील. यानंतर shabana Azmi ट्रोल तर झालीच होती, त्याचबरोबर अनेक मुस्लिम धर्मीयांचे तिला कमेंटसुद्धा आल्या होत्या. पण shabana Azmi ही जेव्हा बोलते तेव्हा ती तिच्या विचारांवर नेहमीच ठाम राहताना दिसते. शाहरुख खानने दिवाळी विश केलं होतं आणि त्या दिवाळी विश केल्यानंतर अनेकांनी त्याला ट्रोल केलं होतं, त्यावर सुद्धा shabana Azmi बोलली होती. त्यावेळी शाहरुख खानला काही लोक झुटा मुस्लिम असं म्हणत होते आणि यांच्यावर राग उत्पन्न करण्यासाठी shabana आझमीने ट्विट सुद्धा केलं होतं. shabana आझमीला युकेमधील एका इव्हेंटमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर उत्तर देताना ती म्हणाली होती की मुस्लिम असणं हा माझ्या आयुष्याचा एक भाग आहे, पण मला वाटतं मी एक महिला आहे, एक भारतीय आहे, एक मुलगी आहे, एक बायको आहे, एक अभिनेत्री आहे, मुस्लिम सुद्धा आहे आणि ॲक्टिव्हिस्ट सुद्धा आहे. बघायला गेलं तर shabana Azmi ही मानवतेला खूप मानताना दिसते. धर्मापेक्षा माणुसकी किती मोठी आहे हे नेहमी shabana Azmi बोलताना दिसतात. तुम्हाला shabana Azmi यांचा कोणता चित्रपट सर्वात जास्त आवडतो नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच एंटरटेनमेंट व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.